महाविकास आघाडीकडून पैठणची जागा उबाठा सेनेला मिळणार अशी चर्चा मतदारसंघात आहे. परिणामी उबाठाकडून पैठणची जागा लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांना उमेदवारी मिळवण्यासाठी मा एक प्रकारच्या मारामाऱ्या कराव्या लागत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ मतदारसंघापैकी केवळ पैठणच्याच जागेवर आपला मजबूत दावा केल्याची खात्रीलायक बातमी समोर आली आहे. यामुळे विधानसभा निवडणुका अगोदरच पैठणमध्ये एक नवा ट्विस्ट समोर आला आहे. तर पाहूयात राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिल्ह्यातील नऊ जागांपैकी का केला केवळ पैठणच्याच जागेवर दावा, राष्ट्रवादीकडे कोण आहेत सक्षम उमेदवार व पैठणमध्ये काय आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाची परिस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. पैठणमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोनच जनाधार असलेले पक्ष असून मागच्या पंचवीस वर्षापासून हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या एकमेकाच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. दोन हजार नऊ साली पैठणमध्ये राष्ट्रवादीचा आमदार निवडूनही आला होता व मागच्या लोक मागच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा कमी मताने पराभव झाला होता. सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती बघितली असता जिल्ह्यातील नऊ मतदारसंघात केवळ पैठणमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची परिस्थिती मजबूत असून राष्ट्रवादीचाच उमेदवार शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराचा मुकाबला करू शकतो अशी परिस्थिती सध्या पैठणमध्ये आहे. या कारणामुळे महाविकास आघाडीत पैठणची जागा आपल्याकडे यावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रयत्न करत आहे. शनिवारी म्हणजेच पाच ऑक्टोबरला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पुण्यात पैठणमधून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. माजी आमदार संजय वाघचौरे व माजी तालुका अध्यक्ष विलास शेळके यांनी यावेळी मुलाखती दिल्या. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केवळ पैठणमध्येच पक्षाची परिस्थिती मजबूत असल्याने आपण कोणत्याही परिस्थितीत पैठणची जागा आपल्याकडे घेणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिली असल्याची माहिती पैठण राष्ट्रवादीच्या स्थानिक नेतृत्वाकडून देण्यात आली. दरम्यान महाविकास आघाडीकडून पैठणची जागा उबाठा सेनेच्या वाट्याला आल्याचे जवळपास निश्चित झाल्याचे चित्र उबाठाच्या स्थानिक नेत्याकडून रंगविले जात आहे. यासाठी इच्छुक आतापासूनच एकमेकांचे कपडे फाडत आहे. तर दुसरीकडे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ जागांपैकी केवळ पैठणच्याच जागेवर मजबूतपणे दावा केल्याने निवडणुकीपूर्वी पैठणच्या जागेवरून महाविकास आघाडीत पहिला ट्विस्ट समोर आला आहे. निवडणुकीला अजून दीड ते दोन महिन्याचा कालावधी शेष असून येणाऱ्या काळात पैठणकरांना अजून किती ट्विस्ट आणि धक्क्यांचा सामना करावा लागणार हे येणारा काळ सांगणार आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ आणि विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.